तर आंदोलनासंदर्भात व्यंगात्मक वक्तव्य देणं पंतप्रधान narendra modi यांना शोभत नसल्याचं शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी म्हटलंय. भारतीय जनता पक्ष हा देखील आंदोलनातूनच पुढे आला असल्याचं त्यांनी म्हटलंय. शेतकऱ्यांच्या आंदोलनाला आंदोलनजीवी संबोधणं योग्य नसल्याची टीका राऊतांनी केली आहे. पंतप्रधानांनी आंदोलनाचा सन्मान ठेवायला हवा असं मतही शिवसेना नेते sanjay raut यांनी व्यक्त केलंय.
सर, पंतप्रधानांचं भाषण आपण बघितलात, पण महत्त्वाचं म्हणजे तो आंदोलन जीवी जो शब्द वापरलाय त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
आंदोलनजीवी हा शब्द त्यांनी का वापरला मला माहीत नाही, पण तसं म्हटलं तर भारतीय जनता पक्ष हा सगळ्यात जास्त आंदोलनजीवी पक्ष आहे. या पक्षानं आयुष्यभर आंदोलनच केलेली आहेत सर्वत्र, मग जम्मू काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत. आता पश्चिम बंगालला काय झालं, आंदोलनच सुरू आहे ना, मग कशाकरता चाललं आहे तुमचं आंदोलन? महाराष्ट्रामध्ये आमच्या सरकारविरुद्ध कालही रस्त्यावरती उतरले होते सगळे लोक ते पाट्या घेऊन. मग आता मोदींनी त्यांना काय म्हणावं त्यांच्याच लोकांना? आंदोलनजीवीच आहेत ना मग ते. बघा की या देशामध्ये लोकशाही आहे, आपण जेव्हा बलाढ्य आणि मोठी लोकशाही म्हणतो तेव्हा ते आंदोलन होणार, आणि तुम्हाला आंदोलन अशा प्रकारे आंदोलनाची चेष्टा आणि खिल्ली उडवता येणार नाही. शेतकरी आंदोलनाला बसलेत म्हणून तुम्ही चेष्टा करायची का? मग तुमचं जे आणीबाणीतलं आंदोलन होतं त्या काळातलं, किंवा बोफोरच्या विरुद्ध आंदोलन होतं, अशी अनेक आंदोलनं आपण केलेली आहेत ना. मग राम जन्मभूमीचं आंदोलन होतं, ते का आंदोलनजीवी म्हणून केलं का? अडवाणींनी रथयात्रा काढली, प्रमोद महाजनांनी, किंवा मुरली मनोहर जोशींनी श्रीनगरच्या लाल चौकात हा एक आंदोलन केलं, तिरंगा फडकवायचं, ते काय होतं? अशी चेष्टा आंदोलनाची देशाच्या प्रधानमंत्र्यांनी करू नये, कारण स्वतः मोदींनी सुद्धा आंदोलनं केली आहेत. आज त्यांच्या मंत्रिमंडळातले जे मंत्री आहेत त्यातले बहुसंख्य जे प्रमुख लोक आहेत ते आंदोलन करून या पदापर्यंत पोहोचले आहेत.
आंदोलनाचा अपमान करतात ते असं वाटतंय?
नाही, त्यांनी आता त्यांच्या पक्षाने ठरवायचं. याच्यामुळे महाराष्ट्रात आम्हाला त्यांना सांगता येईल, देवेंद्र फडणवीस असतील किंवा त्यांच्या पक्षाचे चंद्रकांत पाटील असतील, आंदोलन केलं तर आम्ही मोदींना नाव सांगू. आम्हाला त्यांना सांगावं लागेल, मोदींनी म्हटलं आंदोलनं करायची नाहीत आणि तुम्ही काय करताय? मी महाराष्ट्रात करायची, पश्चिम बंगालला करायची, छत्तीसगडला करायची, हां जिथे भाजपचे सरकार नाही तिथं आंदोलनं करायची, बाकी ठिकाणी आंदोलनजीवी, म्हणजे शेतकरी आंदोलनजीवी. काय काय गड हे काय याला अर्थ आहे का?
सरकारच्या विरोधात आंदोलन केलं तर देशद्रोही ठरवतात अशा प्रकारची चर्चा आहे ते.
असं आहे की कधीतरी ही बाजी उलटू शकते, लोकशाही आहे ना, बाजी उलटू शकते, बोलू द्या.
विरोधकांना शेतकऱ्यांचे मुद्देच माहीत नाहीये, त्यामुळे आंदोलन काही पुढे जात नाही.
मला माहिती आहेत ना, मग चर्चा करा शेतकऱ्यांशी. लाखो शेतकरी रस्त्यावरती उतरलेले आहेत, ते का वेडे आहेत का? एक वेळ लक्षात घेऊ का बरं, वेडेच आहेत ते, अज्ञानी आहेत. तुम्ही शहाणे आहात ना, तुम्ही शहाणे म्हणून राज्यकर्ते आहात ना, मग शहाण्या शहाण्यानं एक पाऊल पुढे जायचं असतं वेड्यांशी बोलण्यासाठी. तुम्हाला वाटतं ते वेडे आहेत, पुढे वा. तुम्ही देशाचे सर्वोच्च पदावर बसले, त्यांनी तुम्हाला मतदान केलं आहे. स्वतः राजेश टिकैत ना, त्यांनी सांगितलं आहे, राकेश टिकैतनी, की मैं तो बीजेपी का वोटर हूं, बोललेत ना ते जाहीरपणे. म्हणजे त्या भागातले लाखो शेतकऱ्यांनी तुम्हाला सत्तेवरती आणलंय, उत्तर प्रदेशमधल्या, हरियाणातल्या, आणि तुम्ही त्यांच्याशी बेईमानी कशा करू शकता?
दीडशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्या संदर्भात कुठलंही वक्तव्य पूर्ण भाषणात पाहायला मिळालं.
करणार पण नाही. निर्दयी सरकार आहे. खिल्ली उडवायची, थिल्लरपणा करायचा, टाइमपास करायचा, यातच वेळ चाललेला आहे. जाऊ द्या.
सर, सिंधुदुर्गामध्ये अमित शहा गेले आणि त्यांनी म्हटलं की बंद खोलीतली चर्चा आज आम्ही सार्वजनिक करतोय.
त्यांनीच काहीतरी मध्यंतरी एक वक्तव्य केलं होतं की बंद खोलीत काय झालं हे बोलणं हे आमच्या संस्कारात बसत नाही, संस्कृतीत बसत नाही. मग आता काय झालं संस्कृतीचं? काय झालं? ठीक आहे ना, बंद खोलीतल्या चर्चा आता कशाला तुम्ही उगाळत बसलाय घासून घासून? हा झालं ना, सरकार आलंय, परिवर्तन झालंय महाराष्ट्रात.
एक वर्षानंतर ते का बोलतायत?
बघा, ही जखम फार मोठी आहे, ही इतकी हा इतका मोठा घाव आहे की एवढे आम्ही सर्व सत्ताधीश बादशाह असताना सुद्धा आमचं सिंहासन खेचून घेतलं. होऊ शकतं असं, कधी कधी बाजी उलटते ना, ती उलटली असेल. पण अशा वेळेला विरोधी पक्षानं जे आता सध्या आहे त्यांनी आपली भूमिका बजावावी विरोधी पक्षाची. दोन हजार चोवीसच्या निवडणुका आहेत, त्यात आपण परत आमने सामने येऊ आणि मग तेव्हा निर्णय घेऊ लोकांचा जो काय तो ना.
भाजप जर शिवसेनेसोबत राहिली तर शिवसेना संपली असती.
मला असं वाटतं आम्ही तो मार्ग स्वीकारला, हा शिवसेनेच्या आणि महाराष्ट्राच्या हिताचा मार्ग आहे. नाहीतर त्यांचे जे काय प्रकार असतात सहकार्यांना संपवण्याचे, अनेक जे पक्ष त्यांच्याबरोबर झाले त्यांची काय वाताहत झाली नंतर. हा अफजल खानानं शिवाजी महाराजाला बगलेत घेऊन पाठीत खंजीर खुपसायचा प्रयत्न केला होता, पण ते शिवाजी महाराज होते म्हणून वाघनखाने कोथळा काढला. तर आम्ही त्या शिवाजी महाराजांचे वंशज आहोत. सिंधुदुर्ग ही शिवाजी महाराजांची भूमी आहे. त्याच्यामुळे अमित शहा काय बोलले असतील तर आम्ही ते स्पोर्टिंगली घेतो आणि शिवाजी महाराजांची जी वचनं आमच्यासमोर आहेत त्या मार्गाने जातो.
शिवसेना जी आहे ती भाजपनं शिडीसारखा वापर केला असं चर्चा आहे.
सोडून द्या आता, कसल्या शिड्या विड्या घेऊन बसल्या, आता विड्या फुकत बसा.
तर संजय राऊतांना.